महाराष्ट्रात अनेक नेते आहेत, अनेक नेत्यांचे अनेक फॉलोअर्स आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचे त्यांचे पदाधिकारी आहेत, सगळं काही आहे. पण काही नेते असे आहेत की त्या नेत्यांसाठी फक्त कार्यकर्ते नाही तर सर्वसामान्य जनता एक वेगळ्या स्वरूपात काम करत असते. त्यांच्यासोबत एक भावनिक अटॅचमेंट, एक भावनिक नातं तयार झालेलं असतं आणि त्यातलं सगळ्यात मोठं नाव आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर ते प्रकाश आंबेडकर हे आहेत. कारण वंचित समाज घटकांना एकत्र करून त्यांनी जी काही राजकीय खेळी म्हणा किंवा राजकीय प्रवास त्यांनी सुरू केला, त्या प्रवासाला मोठा प्रतिसाद लाभतोय. नगरपालिकाच्या जे काही निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांची जादू पाहायला मिळाली आणि त्यानंतर महानगरपालिकेची सगळी समीकरणं बदलू शकतात असेही वेगवेगळे संकेत पुढे यायला लागले होते. पण अर्थात पाहिजे तितका प्रतिसाद भेटला नसला तरीही अनेक ठिकाणी महत्त्वाची मतं त्यांनी घेतलेली आहे, मोठ्या संख्येनं मतं त्यांनी घेतली आहे. आणि या सगळ्या शहराचा विचार करत असताना Akola हा हे एक महत्त्वाचं शहर आपल्यासमोर येतं आणि अकोल्यातली समीकरणं ही प्रकाश आंबेडकर यांच्या हातात असतात असं बोललं जातं. पण अकोल्यामध्ये ऐनवेळी प्रकाश आंबेडकरांचा डाव शरद पवारांनी मोडून काढला आणि एक वेगळं समीकरण सेट केलं. अर्थात आता ही त्यांची कूटनीती म्हणा किंवा राजकीय डावपेच म्हणा, पण या सगळ्याचा परिणाम आगामी काळात वेगळ्या पद्धतीनं पुढे येऊ शकतो. कारण प्रकाश आंबेडकर यांच्याकडे फक्त महाराष्ट्रातील एक नेते म्हणून पाहिलं जात नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून, समाजाचा एक आधारवट म्हणून, एक काय म्हणता येईल त्याला फादर फिगर जे आपण म्हणतो ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचे परिणाम निश्चितच वेगवेगळ्या स्वरूपात पुढे येतील. आता ते परिणाम काय होतील, नेमकं प्रकरण काय, अकोल्यात घडलं काय आणि शरद पवारांनी असा गेम का खेळला आणि हा गेम खेळल्यामुळं नेमकं काय होऊ शकतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता जेव्हा आपण एकंदरीत राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला तर महानगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात कुठंही स्पष्ट बहुमत फारसं पाहायला मिळालेलं नाही आहे कोणत्याच एका पक्षाला. मग दुसऱ्या पक्षाचा आधार घ्यावा लागतो. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्यात जास्त जागा जरी निवडून आल्या असल्या तरीही शिंदे असतील, अजितदादा असतील यांची मदत त्यांना लागली. यांची मदत पुरेशी नाही झाली तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांची मदत त्यांना लागली. म्हणजे अंबरनाथचं आपण उदाहरण घेऊ शकतो, वेगवेगळे उदाहरण आहेत. म्हणजे एम आय एमची ही मदत त्यांना काही ठिकाणी घ्यावी लागली. एकंदरीतच काय, अनेक शहरं अशी होती, अनेक Mahanagarpalika अशा होत्या की तिथं वेगळ्या भूमिका घ्याव्या लागल्या. आता Akola या सगळ्या समीकरणात वेगळं कसं ठरतं, इथं ऐंशी जागा आहे मला वाटतं सगळ्या आणि एक्केचाळीस जागा तिथं पाहिजे जर आपली सत्ता स्थापन करायची असेल तर. तर एक्केचाळीस जागा भारतीय जनता पक्षाकडनं होता नव्हत्या, मला वाटतं अडतीस जागा त्यांच्याकडे होत्या आणि त्यानंतर शिंदे आणि पवार हे एक एक जागा होत्या, म्हणजे तिन्ही पक्षाचे मिळूनही एक्केचाळीस जागा होत नव्हत्या. आता अशा सगळ्या समीकरणामध्ये प्रकाश आंबेडकरांनी डाव टाकला आणि प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करून मीटिंग बोलवली. मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ नये या संदर्भात चर्चा झाली, सकारात्मक प्रतिसाद लाभला. Congress नंही आम्हाला कोणतंही पद नसलं तरीही चालेल, म्हणजे या सगळ्या पक्षांमध्ये सगळ्यात जास्त जागा या Congress च्या होत्या, तरीही Congress नं म्हटलं की आम्हाला जागा नाही भेटल्या किंवा पद नाही भेटलं तरीही आम्हाला हरकत नाही, पण इथं भा भारतीय जनता पक्षाचा महापौर बसता कामा नये. मग राहिल्या तीन पक्ष महत्त्वाचे, वंचित बहुजन आघाडी, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गट, Sharad Pawar. आता या तिघांमध्ये वाटाघाटी जेव्हा होत होती, कोणाला कोणतं पद वगैरे, महापौर उपमहापौर या सगळ्या गोष्टी, ते काही बोलणी पुढे गेली नाही आणि ती मध्य मध्यस्थी थांबली. आता सगळा गेम इथं पालटला. आता या सगळ्या समीकरणामध्ये शरद पवारांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि त्यांचे जे काही तीन उमेदवार निवडून आलेले होते त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. आता भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्यानंतर स यांच्या ज्या जागा आहेत महायुतीच्या, त्या जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस जागा त्यांच्या झाल्या बहुतेक, म्हणजे जितक्या जागा लागत्या बहुमताला त्यापेक्षा जास्त जागा त्यांना मिळाल्या. पण ह्या सगळ्या गणितीय आकड्यामध्ये पडण्यापेक्षा इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Sharad Pawar यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणं, अगोदरही बाहेरून पाठिंबा देणं किंवा अशा गोष्टी घडल्या आहेत, पण Akola सारख्या ठिकाणी जिथं Vanchit Bahujan Aghadi, Congress, M I am हे सगळे घटक पक्ष एकत्र येऊन एक वेगळं समीकरण सेट करण्याचा प्रयत्न करत होते आणि तिथं काही क्षुल्लक कारणांमुळं सरळ म्हणजे पटतच नव्हतं तर ते बाहेरून पाठिंबा किंवा काही निगोशि निगोशिएशन करून काही गोष्टी होऊ शकल्या असत्या, पण इथं सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देऊन शरद पवारांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. राजकीय पक्ष म्हणून किंवा राजकीय धोरणांचा विचार करून त्यांनी कदाचित हा निर्णय योग्य घेतलेला असावा, पण जेव्हा आपण सध्याच्या परिस्थितीचा विचार करतो, जेव्हा पक्षाच्या पक्षाच्या भूमिकेचा विचार करतो, तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तुम्ही स्टँड घेता, ते तुमच्या तुमची जी भूमिका आहे, तत्त्व आहेत, ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली आहेत आणि त्यामुळेच गेल्या दोन तीन वर्षापासून तुम्ही संघर्षात संघर्ष करताय. या सगळ्याचा विचार सर्वसामान्य नागरिक निश्चितच करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथं वंचित बहुजन आघाडी एक किंगमेकर ठरणार होती, एक वेगळं समीकरण तिथं सेट होणार होतं, भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठ्या जास्त जागा असूनही बॅकफुटवर जात होतं, अशा परिस्थितीतही शरद पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यामुळं त्यांची जी एक छबी आहे ती छबी आता पूर्णपणे नकारात्मक स्वरूपाची झाली. जो काही वंचित समुदायातला जो घटक आहे, जो पुरोगामी विचाराचा घटक आहे, तो काही प्रमाणात Sharad Pawar यांच्या बाजूला होता. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढणारे जितके पक्ष आहेत त्यामध्ये सर्वसामान्य माणूस वि विभागलेला आहे. Congress, मग एम I am, Vanchit Bahujan Aghadi, Thackeray, मनसे असे अनेक ठिकाणी तो विभागलेला आहे आणि दुसरीकडे महायुती एका सेंट्रल ठिकाणी आहे. पण आता विभागलेला असतानाही शरद पवारांनी अशी भूमिका घेतल्यामुळं जे काही राष्ट्रवादीकडे पुरोगामी विचारांचे लोक गेले होते, मतदार गेले होते, ते कदाचित आता संभ्रमात पडतील किंवा आता पक्क मनाशी ठरवतील की आतापर्यंत प्रकाश आंबेडकर जे काही सांगत होते ते कदाचित खरंच आहे आणि हे फक्त दाखवण्यापुरतं पुरोगामीपणा आहे. ओरिजिनलमध्ये भारतीय जनता पक्षाला सपोर्ट केल्यामुळं त्यांच्या पुरोगामीच्या पुरोगामी विचारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कारण की जर जगतापसारखा माणूस पुण्यातून पक्ष सोडून इतका जुना माणूस Congress मध्ये जातो फक्त भूमिकेशी तडजोड नाही करायची म्हणून, तो एक मुद्दा होता. आणि पुन्हा एकदा शरद पवारांनी इथलं राजकारण खेळून वे आणखी त्याला मजबूत केलेलं आहे. आता जो प्रकाश आंबेडकरांचा जो काही चाहता वर्ग आहे, जो समाज आहे, तो समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील. कारण आता झेडपीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि झेडपीच्या निवडणुकांमध्ये आता हा सगळा ड्रॉबॅक शरद पवारांना सहन करावा लागणार आहे आणि याचा सरळ सरळ सकारात्मक परिणाम सगळ्यात जास्त वंचित बहुजन आघाडी आणि Congress ला होणार आहे. कारण Congress ने सगळ्यात जास्त जागा निवडून आल्यानंतरही आम्हाला कोणतंही पद नको पण भारतीय जनता पक्ष नको ही भूमिका घेतली आणि वंचित बहुजन आघाडीनं काहीही नसताना सगळं काही प्लॅनिंग करून एक स मोठा डाव टाकला होता. तो डाव शरद पवारांमुळे यशस्वी झाला नाही. या सगळ्या गोष्टीचा फायदा वंचित बहुजन आघाडी आणि Congress ला होईल आणि सर्वसामान्य माणसाचा जो काही विश्वास आहे Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीवर गेल्या अनेक दिवसांपासून तो कमी होत जातोय, पण आता सरळ सरळ त्यांनी भाजपासोबत जाण्याची भूमिका घेतल्यामुळं तो विश्वास मोठ्या प्रमाणात कमकुवत झाला आहे आणि त्याचा फटका त्यांना आगामी निवडणुकांमध्ये बसू शकतो असे संकेत दिसत आहेत. आता नेमकं याचा खरंच फटका त्यांना बसेल का? शरद पवारांनी असं काय केलं असेल? यामध्ये फक्त सत्तेत जाण्याचं गणित होतं की प्रकाश आंबेडकर यांना यशस्वी होऊ द्यायचं नाही असं त्यांचा विचार होता. या दोन्हीमध्ये तुम्हाला काय वाटतं की या दोन्हीपैकी कोणता थॉट त्यांचा असेल, किंवा मग एकंदरीत शरद पवारांच्या, सुप्रिया सुळेंच्या राजकीय विचारांवर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.